निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. नमस्कार, मी sahadev jadhav. आपण पाहत आहात Rajsatta News. मतमोजणीला सुरुवात झालेली आहे आणि मतमोजणी होत असताना प्रत्येक क्षणाची अपडेट आपण तुमच्या समोर म्हणजेच दर्शकांसमोर घेऊन येत आहोत आणि आपण कंटिन्यू जे आहे ते Rajsatta News वर अपडेट राहायचं आहे आणि प्रत्येक क्षणाची, प्रत्येक घडीची बातमी आम्ही आपल्या समोर घेऊन येणार आहोत. प्रत्येक उमेदवाराचे काय आहे भवितव्य आणि कशा पद्धतीने आघाडी घेत आहे प्रत्येक उमेदवार, या प्रत्येक उमेदवाराची आघाडी आम्ही जे आहे ते Rajsatta Newsच्या माध्यमातून आपल्या समोर घेऊन येणार आहोत. काही क्षणातच मतमोजणीला सुरुवात होणार आहे. अगोदर जे आहे 8 वाजायच्या दरम्यान पोस्टल मतदानाला सुरुवात होणार आहे. पोस्टल मतदान झाल्यानंतर जे आहे ते मतमोजणीला जे आहे सुरुवात होणार आहे. तर आपण सातत्याने बघत राहा Rajsatta News आणि Rajsatta News जर आपण अपडेट केलेलं नसेल, सबस्क्राईब केलेलं नसेल तर हा चॅनल सबस्क्राईब करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा.
साकूर येथे शुद्ध शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. यामध्ये पंजाबी थाली, चायनीजसह अस्सल मराठमोळं जेवण. विकास किसन पवार यांचे हॉटेल महालक्ष्मी रेस्टॉरंट खवय्यांसाठी ठरते खास आकर्षण. या ठिकाणी उत्तम व शुद्ध शाकाहारी जेवणासोबत स्वादिष्ट नाश्त्याची देखील सोय. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल. ठिकाण साकूर चौफुली, साकूर.